तर आता वळूयात पुढच्या बातमीकडे. बेकायदेशीरपणे जमिनी ताब्यात घेतल्या पलूस तालुक्यातील वसगडे गावातील शेतकऱ्यांनी हा मोठा आरोप केलेला आहे. मिरज पुणे रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी जमिनी घेतल्यानं संताप व्यक्त करण्यात आलाय. रात्रीपासून शेतकऱ्यांनी रेल्वे पटरीवर ठिय्या आंदोलन मांडल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सांगलीमध्ये आता बेकायदेशीरपणे जमिनी ताब्यात घेतल्या म्हणून नागरिक संतप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी रेल्वे रुळावर बसून या नागरिकांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. रात्रीपासून शेतकऱ्यांनी रेल्वे पटरीवरती ठिय्या मांडल्याचं दिसून येत आहे.
मी गेली तीन दिवसापासून व आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. मला आत्ता सध्या असं उभा राहताना सुद्धा माझे तोल ज जात आहेत, पण आमच्याकडं कोण कोणीही प्रशासन किंवा रेल्वे रेल्वे प्रशासन किंवा महाराष्ट्र प्रशासन कसल्याही प्रकारचं आमच्याकडं लक्ष देऊन आम आमच्या आमच्या ज्या मागण्या आहेत किंवा जे आमचे जे प्रश्न आहेत हे कोणीही सोडवण्याचा प्रयत्न आजपर्यंत तर कोणी केलेला नाही. एक तर आमची आता अशी मानसिक स्थिती झालेली आहे की जगण्यापेक्षा मेले मरण केव्हाही चांगलं, असं जगण्यात काहीही अर्थ नाही असं आमचं आम्हाला आता वाटायला लागलेलं आहे.
पण दोन दिवसापूर्वी येथील लोकल खासदार विशालदादा पाटील आले होते, रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी आले होते. त्यांच्या समक्ष ठरलं होतं की तुम्ही भाडं देणार आहे असं पत्र द्यायचं का, पण त्यांनी एक मुद्दा मांडला की आम्ही काल म्हणजे काल पंचनामा व्हेरीफाय करून आम्ही तो प्र-, प्रस्ताव देऊ असं सांगितलं होतं. पण काल रात्री त्यांनी वेळ काढूची भूमिका घेऊन रात्री काय त्यांनी प्रस्ताव दिला नाही. त्यामुळे रात्री आम्ही सर्व शेतकरी उपोषण करते सुद्धा रात्री साडेसात वाजल्यापासून आम्ही आमच्या जमिनीमध्ये येऊन बसलेलो आहे. जोपर्यंत आमचा आम्हाला मोबदला देत नाही तोपर्यंत आमच्या मार्गावरून तुम्ही आमच्या जमिनीतून तुम्ही रेल्वे नेऊ नका, तुमच्या मार्गातून न्या.
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्याकडून. दीपक, बेकायदेशीरपणे जमिनी ताब्यात घेतल्या असं म्हणत आता शेतकऱ्यांनी थेट रेल्वे पटरीवरतीच ठिय्या मांडल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनाकडून या संदर्भातली काही दखल घेण्यात आली आहे का?
नक्कीच गेल्या तीन वर्षापासून हा वाद आणि हा प्रश्न चिघळलेला आहे आणि गेल्या चार ते पाच चार दिवसापासून ह्या शेतकऱ्यांनी थेट रेल्वे वसगडे रेल्वे गेट जवळच आपलं उपोषण सुरू केलं होतं. दोन दिवसापूर्वी खासदार विशाल पाटील यांनी सुद्धा या बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवून यांच्यामध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यामध्ये रेल्वे प्रशासन आणि शेतकरी यांच्यामध्ये तफावत बोलण्यामध्ये आणि विषयांमध्ये तफावत असल्यामुळं बऱ्याचदा या अडचणी सुटण्यास विलंब लागतोय. रेल्वे प्रशासनानं या शेतकऱ्यांच्या जमिनी दुहेरीकरणासाठी ताब्यात घेतल्या आणि गेले सात वर्ष या जमिनी त्यांच्याकडे आहेत असा त्यांचा आरोप आहे शेतकऱ्यांचा. मात्र याबाबतचा जो मोबदला आहे तो मोबदला अद्याप रेल्वे प्रशासन देत नाहीये आणि यामुळेच काल ही त्यांची चर्चा फिसकटली आणि रात्री या सर्वच शेतकऱ्यांनी ज्या स्वमालकीच्या जागेतून शेतीतून हे ट्रॅक केलेले आहेत रेल्वेनं त्या ट्रॅकवरच त्यांनी आपला ठिय्या मांडला. रात्रीचं जेवण सुद्धा तिथंच केलेलं आहे आणि अजूनही हे सर्व शेतकरी त्याच ट्रॅकवर बसून आहेत. जो ट्रॅक त्यांच्या शेतीच्या स्वतःच्या हद्दीमधून तो ट्रॅक गेलेला आहे, त्यामुळे रेल्वे प्रशासनालाही कोणत्या प्रकारे भूमिका आणि कारवाई करता येत नाही, कारण त्या जागेचा उतारा सुद्धा ते शेतकऱ्यांच्या नावे आहे. जोपर्यंत हा मोबदला शेतकऱ्यांना रेल्वेकडून मिळत नाही किंवा त्यांचं भाडं मिळत नाही त्या तोपर्यंत हे आंदोलन मिटणार नाही, अशी एक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अंकित.
निश्चित, त्यामुळे आता शेतकऱ्यांना संमती घालण्यासाठी यावेळी प्रशासनाला यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.